सध्या महाराष्ट्रात हिंदी सक्ती आणि मराठीच्या मुद्द्यावरती राजकारण चांगलंच तापलंय. एक मराठी आणि महाराष्ट्रीयन म्हणून महाराष्ट्रात राहणाऱ्या, खास करून पोटापाण्यासाठी महाराष्ट्रात राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला मराठी ही आलीच पाहिजे असं माझं स्पष्ट मत आहे. मी अफगाणिस्तान काबूलमध्ये असताना माझ्या टॅक्सी ड्रायव्हरने कुतूहलाने मला विचारलं की ये कौन सी भाषा है?
माझ्यासोबत भाईजान आहे. भाईजान, आपका नाम क्या है?
मेरा नाम गुल मोहम्मद.
गुल मोहम्मद भाईजान आहे आपल्यासोबत आणि ते आपल्याला घेऊन चाललेले आहे टुरिझम डिपार्टमेंटच्या ऑफिसला. हेल्पफुल आहे आणि हिंदी खूप छान बोलतायत, म्हणजे उर्दू खूप चांगली बोलतायत.
आ, इतना ज्यादा भी नहीं आता तो थोड़ा थोड़ा गुजारा करता हूँ.
तर <laughs> लेकिन काफी अच्छी बोल रहे हो.
<laughs> अच्छा.
हा, तर मित्रांनो, फायनली मिनिस्ट्री ऑफ इन्फॉर्मेशन आणि कल्चरच्या ऑफिसमध्ये जाऊन आलेलो आहे आणि आपल्याला परमिट मिळालेलं आहे.
कौन सी जबान था?
ये मराठी, ये मेरी अ, दूसरी लैंग्वेज है.
अच्छा.
अ, जैसे आपकी पश्तो है ना, वैसे हमारी मराठी है.
हाँ. अच्छा.
हाँ.
यार, इतर सगळ्या भाषांचा सन्मानच आहे, पण महाराष्ट्रामध्ये पहिले मराठीच. थेट अफगाणिस्तानातून जय हिंद, जय महाराष्ट्र.